नमस्कार, मी शिल्पा खेर, उपाध्यक्ष, Bhagyashree Foundation. Bhagyashree Foundation मार्फत सक्षम नागरिक मोहीम हा जो उपक्रम आहे तो महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये सुरू आहे आणि कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाच्या सर्व शाळांमध्ये हा उपक्रम आणि याच्या अंतर्गत रोजनिशी उपक्रम ज्याचे मार्गदर्शक डॉक्टर अनिल काकोडकर आहेत आणि आत्मनिर्भर युवक उपक्रम ज्याचे मार्गदर्शक लेफ्टनंट जनरल डॉक्टर दत्तात्रय शेकटकर आहेत. मला एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे, ती म्हणजे जेव्हा कुठलाही उपक्रम कोणतीही संस्था आणते, मग ते प्रायव्हेट शाळा असू देत, शासकीय शाळा असू देत, जी संस्थेत आपण तो उपक्रम राबवणार आहोत त्या संस्थेमधील घटकांचं सहकार्य हे फार आवश्यक असतं आणि फार महत्त्वाचं असतं. याचा अनुभव आम्हाला प्रत्येक ठिकाणीच येत आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेविषयी जर म्हणायचं झालं तर तेव्हाचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय संजय सिंह चव्हाण आणि शिक्षणाधिकारी उबाळे मॅडम, तसेच आत्ताचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री संतोष पाटील, जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे आणि आत्ताच्या शिक्षणाधिकारी श्रीमती मीना शंकर मॅडम यांनी जे अमूल्य सहकार्य केलेलं आहे, त्यानंतर सर्व गटशिक्षणाधिकारी, सर्व केंद्र प्रमुख, विषय तज्ज्ञ, विषय शिक्षक, इतर मुख्याध्यापक, शिक्षक या सर्व घटकांनी जे सहकार्य केलेलं आहे त्यामुळे हा जो उपक्रम आहे तो विद्यार्थ्यांपर्यंत व्यवस्थितरित्या जात आहे आणि याचं सर्व श्रेय ह्या तिथे काम करणाऱ्या शिक्षकांना मुख्यत्वे जातं. तर ह्याविषयीचे त्यांचे जे अभिप्राय आहेत ते आपण ऐकूया. आणि अशाच प्रकारे जेव्हा आपल्याला विविध भागांमध्ये जायचं आहे तेव्हा मी इतर शिक्षकांना आणि अधिकाऱ्यांना ही विनंती करेन की जर आपल्या मुलांपर्यंत हा उपक्रम जायला हवा आहे, त्यांची सर्वांगीण प्रगती हवी असेल तर तुमच्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. हा उपक्रम आम्ही विनामूल्य राबवतो आणि जर कुठल्या जिल्ह्यामध्ये हा उपक्रम राबवण्याची आवश्यकता तुम्हाला वाटली तर जरूर तुम्ही आमच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.
शाळेमध्ये आमचा Bhagyashree Foundation मार्फत हा रोजनिशी उपक्रम चालू आहे. तर त्या अंतर्गत मी रोजच्या अभ्यासाबरोबरच वाचनाबरोबर विशेष उपक्रम म्हणून दर शनिवारी मी सकाळी परिपाठ झाल्यानंतर मुलांना व्हरांड्यामध्येच त्यांना बसवतो. सगळी पुस्तकं आणायची, समोर ठेवायची, मुलांनी पुस्तकं काढायची, त्यांना जे आवडेल ते पुस्तक काढायचं बाहेर आणि ते पुस्तक छोटी जर पुस्तक असेल तर मुलांना अल्टरनेट फिरवायची आणि प्रत्येक जास्तीत जास्त नऊ वाजेपर्यंत आम्ही हा उपक्रम घेतो. दीड तासामध्ये छोटी छोटी पुस्तकं असतील तर मुलांची दोन दोन तीन तीन पुस्तकं वाचून होतात, मोठी असतील तर थोडी थोडी वाचून होतात. पण वाचून झाल्यानंतर पुन्हा अर्धा तास दिला जातो की त्यांनी जे वाचलं ते त्यांनी वहीत लिहून काढायचं.
जेवढं आठवेल तेवढं, मग चार ओळी आठवू द्यात, दहा ओळी आठवू द्यात, पुन्हा ज्या ज्याच्या त्याच्या आकलन क्षमतेनुसार त्यांना जेवढं आठवेल ते त्यांनी लिहून काढायचं. नंतर कालांतरानं जसा वेळ मिळेल तसं त्यांनी ते सर्वांसमोर वाचून दाखवायचं. म्हणजे काय होईल, त्या प्रत्येकाने जी गोष्ट वाचली ती प्रत्येकाच्या वाचनात आलेली असेल असेलच नाही, तर त्याचा सुद्धा अर्थ त्यांना कळावा आणि पुन्हा त्या पुस्तकाची मुलांना गोडी लागावी आणि ते पुस्तक पुन्हा वाचावं, हाच त्या पाठीमागचा उद्देश.